नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. कालपासून लेडीज क्लबच्या मैदानात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण यंत्रणा आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं सरस प्रदर्शनास प्रारंभ झाला आहे. या प्रदर्शनात ग्रामीण भागात आणि शहरी भागातील महिला बचत गटांनी निर्मिती केलेल्या विविध साहित्याची विक्री दालनं आणि त्यांनी त्यांच्या विविध उपक्रमाचं स्टॉल्स इथे आहे. या <clears throat> प्रदर्शनाचं उद्घाटन ऑनलाईन जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. यावेळी अनेक महिला बचत गटांच्या महिलांनी आपली मनोगत यावेळी व्यक्त केली. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष आणि इतर अधिकारी उपस्थित होते. या प्रदर्शनातच <clears throat> उमेद अभियानात अंतर्गत दिल्या जाणाऱ्या राजमाता जिजाऊ स्वावलंबन पुरस्कारानं पत्रकार, जे की तरुण भारतचे जिल्हा प्रतिनिधी आहेत, आकाशवाणी आणि सह्याद्री वाहिनीचे पण जिल्हा प्रतिनिधी आहेत, अशा देविदास पाठक यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. देविदास पाठक यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा पत्रकार मित्र मल्लिकार्जुन सुरवसे, मच्छिंद्र कदम, GB Rajput आदींनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. काल माझा जन्मदिवस होता. या जन्मदिनी हजारो हितचिंतक मित्र, आप्तेष्ट यांनी मला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल आपण सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. शुभेच्छा देणारा प्रामुख्यानं खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, भाजपचे युवा नेते अक्षय ढोबळे, त्यानंतर खरेदी विक्री संघाचे संचालक भुजंग पाटील, शहराचे माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर आदींचा समावेश होता. आपणा सर्वांचं मी परत एकदा मनपूर्वक आभार मानतो. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.